नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे turiche बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर आवक आलेली 500 क्विंटलची. किमान दर आहे 6,900 रुपये, कमाल दर आहे 7,400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,150 रुपये. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर आवक आलेली 108 क्विंटलची. किमान दर आहे 7,100 रुपये, कमाल दर आहे 7,450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,220 रुपये. बाजार समिती सोलापूर जात आहे लाल आवक आलेली 37 क्विंटलची. किमान दर आहे 6,225 रुपये, कमाल दर आहे 7,000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6,650 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल आवक आलेली 2,128 क्विंटलची. किमान दर आहे 5,500 रुपये, कमाल दर आहे 7,695 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,600 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल आवक आलेली 4,422 क्विंटलची. किमान दर आहे 7,100 रुपये, कमाल दर आहे 7,300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,200 रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल आवक आलेली 1,280 क्विंटलची. किमान दर आहे 6,750 रुपये, कमाल दर आहे 7,500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,280 रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल आवक आलेली 861 क्विंटलची. किमान दर आहे 6,000 रुपये, कमाल दर आहे 7,390 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6,865 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील turiche बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.